है ना. चला गटागट पटापट लवकर जॉईन व्हावा हो. आणि सर्वांचं आजच्या ऑनलाईन तासिकेत सहर्ष असं स्वागत. माझ्यासोबत जोडलेले आहेत मठपती दादा, सोबत आहेत शिंदे ताई, सोबत सर्व हुशार विद्यार्थी, है ना. कोनांचे प्रकार आणि त्यांचं उपयोजन हा चॅप्टर आपला सुरू आहे, है ना. कोनांचं उपयोजन, है ना, कोनांचे प्रकार आणि त्यांचे उपयोजन हा चॅप्टर सोपा आहे बाबा हो. 2 गुणांसाठी हा चॅप्टर येतो. आपली दररोज या टायमाला YouTube live batch आहे 8 ते 9, है ना. ही बॅच 8 ते 9 आहे. दररोज सर्व हुशार विद्यार्थी जॉईन होतात, है ना. 5वी navodaya ची परीक्षा जवळ आलेली आहे जानेवारी महिन्यात, है ना. 18 जानेवारीला परीक्षा आलेली आहे. 16 सप्टेंबर 2024 म्हणजे आता 15 एक दिवसावर, 15-20 दिवसावर शेवटची तारीख आलेली आहे. 16 सप्टेंबर navodaya चे फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. सगळ्यांनी फॉर्म भरून घ्या, है ना. नंतर वेबसाईट हँग पडती. वेबसाईट जर हँग पडली रे बाबा, मग फॉर्म भरल्या जात नाही, मग अडचणीत वाढ होती, व्यत्यय येतात, अडथळे येतात, है ना. त्याच्यानं फॉर्म लवकरात लवकर मी भरून घ्या. कोणी म्हणला सर 16 सप्टेंबर लास्ट तारीख आहे, मग मी 10 सप्टेंबरला भरतो, 11 सप्टेंबरला भरतो. काही काही जण काय वाटतंय, आज किती तारीख आहे, 23 ऑगस्ट आहे, भरूत न उद्या परवा 16 सप्टेंबर लय लांब आहे, असं म्हणत म्हणत 5-7 दिवस जातात. आली 1 सप्टेंबर, 16 सप्टेंबर लय लांब आहे, 5-7 दिवसानं भरवता, आली 9-10 सप्टेंबर, मग मात्र तारांबळ उडती. एखादं समजा तुमचं आधार कार्ड लईच आहे ना, 1-2 वर्षाचं असलं, ते तिथं कॅच नाही केलं ते म्हणते आधार अपडेट करा, काही ना काहीतरी व्यत्यय येते आणि मग मात्र तारांबळ उडती आहे. त्याच्यामुळं कोणती बी गोष्ट करायची तर लई पूर्वनियोजित प्लॅनिंग असणं महत्त्वाचं असते, है ना. लवकरात लवकर फॉर्म भरा. आता मी तुम्हाला पहिले 5-7 दिवस 8 दिवस थांबा म्हणलं, आपल्याला अजून काही कळतंय, परंतु आता थांबा म्हणल्यावर तर किती दिवस थांबायचं का? 16 सप्टेंबर तर 15 सप्टेंबरला फॉर्म भरतो म्हणला. मी म्हणलं तुला रट्टे कंपल्सरी, इतके दिवस लेट करू नको भाऊ, लवकर भरून घ्या. शाळा कोणत्या असल्या शाळेत भरून घ्या, है ना. चला कोनांचे प्रकार आणि त्यांचं उपयोजन हा पाचवी navodayचा 2 प्रश्नांचा टॉपिक. गेल्या वर्षीपासून हा टॉपिक आपल्याला सिलेबसला बघायला मिळाला आहे. याचा उद्देश काय? याच्या नावातच आहे उपयोजन, है ना रे. उपयोजन म्हणजे मुलं दिमाग किती लावतात, है ना रे. पहिले चॅप्टर नफा तोटा, आपलं सॉरी जी हां नफा तोटा, सरळ व्याज, in English simple interest, profit loss हे चॅप्टर होते. हे केवळ सूत्र पद्धतीवर डिपेंड होते. मग सूत्र पद्धतीवर डिपेंड होते, ह्याच्यात उपयोजन काही नव्हतं. सूत्र पद्धतीवर डिपेंड असल्यामुळं हे चॅप्टर वगळण्यात आले, म्हणजे वगळण्यात आले म्हणजे कमी करण्यात आले. कारण कोणी सूत्र पाठ करू लागलं, शेकडा नफा बरोबर नफा छेद खरेदी किंमत गुणिले 100, शेकडा तोटा बरोबर तोटा छेद खरेदी किंमत गुणिले 100. आणि मग अशानं काय होऊ लागलं, 8 सूत्र पाठ केले की नफा तोटा क्लिअर है ना. म्हणजे लय हाय लेवल पण नाही, 8 सूत्रावरच सगळं पाचवी navodayचं डिपेंड होतं. मग मुलं ह्याच्यात काहीच दिमाग लाईन गेले, सूत्र पाठ करू लागले, गणित सोडू लागले, सूत्र पाठ करू लागले, किमती ठेवू लागले, गणित सोडू लागले. ह्याच्यात दिमाग लावायचं काहीच नव्हतं. टॉपिकचं नावच आहे कोनांचे प्रकार, है ना रे, आणि त्यांचं उपयोजन. कोनांचे प्रकार तर आपण बघितले. त्याच्यानंतर सरळ व्याज बी होता, एकच सूत्र होतं भाऊचं, सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले मुदत गुणिले दर छेद 100. आणि छान टॉपिक आहे, मी टॉपिकला नाव बोट नाही ठेवत, पण मुलांचं उपयोजन नाही. एखाद्या वेळेस काय होऊ लागलं, मार्क सगळ्यांनाच मिळू लागले, आहे ना, वांदेच वांदे, बरोबर आहे का नाही रे. आता समजा 100 पैकी 100 मार्क पूर्ण जिल्ह्यालाच पडले, तसं होत नाही, पण एक 80 जागा असतात आपल्याला, 80 जागा असतात हा. ठीक आहे. आता काही जण म्हणले सर है ना, प्लॅनिंग कशी करायची आतापासून navodaya क्रॅक करण्यासाठी? मी म्हणलं प्लॅनिंग ब्लॅनिंग काही नाही, दररोज जॉईन व्हायचं, हीच प्लॅनिंग आहे. दररोजच्या दररोज हे बघायचं, रजिस्टर घेऊन बसायचं, एक रजिस्टर, एक्झाम पॅड, 2 पेना, हे ना रे, पाण्याची बॉटल एक, हे ना, छानपैकी जेवण करून बसायचं, हे ना. नसता जेवण बाजूला, एक घास जेवणाचा, एक ओळ लिहायला आहे, हे ना, एक पाण्याचा एक घोट, है ना रे, डबल मग जरासं बघायला आहे. आणि काय पप्पा काय कळालं नाही, है ना, कसं कळन रे. एकाच वेळेस अनेक कामं होत नाहीत, है ना. एकाच वेळेस लय भरपूर कामं कसे होतात माय, है ना. सायकल चलिता चलिता मित्राला म्हणायला, हाय मित्रा काय चाललंय, है ना. इकडं डुकराच्या अंगावर गेला, है ना, डुक्कर म्हणला गाढवा, नाही ना, तुला काही कळतंय का नाही? वाग हो, एकाच वेळेस दोन कामं होत नाही तर सगळं टाईट नियोजन करून बसायचं. 5 महिने बाकी इथं टाईट लक्ष द्यायचं आहे ना. सगळेजण माझ्यासोबत जोडलेले आहेत. हा, आता सगळेजण म्हणतात लिहायचं का? हो लिहायचं की, न लिहायला काय झालं? चला वागो हो. आणि हे प्रश्न झाला होता, सरळ कोणाचं माप कोणतं आहे? तर सरळ कोणाचं माप आहे 180, है ना रे. सरळ कोणाचं माप किती आहे? 180 अंश. सरळ कोणाचं माप किती? 180 अंश. हा, थोडंसं का आपल्या क्लासला लिहायचंय. हो, आपला क्लास सुरू होणार 8 वाजून 5 मिनिटाला, है ना रे. काही जण काय करतात, 8 वाजता लिंक बघतात, है ना. 8 ते 8 वाजून 5 मिनिटापर्यंत, ठीक आहे. 8 वाजून 5 मिनिटाला करेक्ट लिंक येईल ग्रुपला तुम्हाला, है ना. 8 वाजून 5 मिनिटाला, है ना रे, 8 वाजून 5 मिनिटाला. आणि जरासं इकडे तिकडे झालं तर ह्या लगे गायब होतात, है ना. सरळ कोणाचं माप कोणतं? तर 180 अंश. हे दररोजच पाहिले आपलं, राईट. त्याच्यानंतर हे बी झाला होता काल प्रश्न, काल भरपूर कार्यकर्ते नव्हते, गायब होते, है ना रे. बघा, पुढीलपैकी कोणती आकृती प्रविशाल कोन दर्शवते? प्रविशाल कोणाला इंग्लिशमध्ये रिफ्लेक्स angle असं म्हणतात. प्रविशाल कोणाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? रिफ्लेक्स angle असं म्हणतात. प्रविशाल कोणाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? प्रविशाल कोणाला इंग्लिशमध्ये म्हणतात R E re F L E X flex, reflex angle. Reflex angle म्हणजे काय? 180 पेक्षा मोठा, 180 पेक्षा मोठा, 180 पेक्षा मोठा आणि 360 पेक्षा छोटा, 360 अंशापेक्षा लहान. 180 पेक्षा मोठा आणि 360 पेक्षा लहान, त्याला प्रविशाल कोन म्हणायचं. आणि हा angle कोणता आहे? हा लघु कोन आहे. हा कोणता कोन आहे? छोटा छोटा, हा लघु कोन आहे. लघु कोन, हा एकदम छोटा कोन, लघु कोन, आपला म्हणते प्रविशाल कोन, हे रे. मग प्रविशाल कोन एक नंबरचा तर लघु कोन आहे, 2 नंबरचा हा विशाल कोन आहे वाघ हो, हा मोठा आहे, हा कोणता कोन आहे? विशाल कोन आहे. कोणता कोन आहे? विशाल कोन आहे. हे तर नाही येणार, हे विशाल कोन आहे वाघ हो, हे विशाल कोन आहे, हे लघु कोन आहे. आणि हे तर उभी रेष, आडवी रेष, उभी रेष, हे तर काटकोन आहे. कोणता कोन आहे? काटकोन. कोणता कोन आहे? काटकोन. आडवी रेष, उभी रेष, हे काटकोन आहे, हे तर नाही येणार. आता प्रविशाल कोन म्हणजे कसा, इकडे बघा, हे मोठा कोन इकडे बघा, मागलचा कोन आहे ना, हे angle आहे ना, हा प्रविशाल कोन आहे. ऑप्शन नंबर सी मधला, ऑप्शन नंबर सी आहे ना, हे प्रविशाल कोन आहे, बरोबर आहे. प्रविशाल कोन आहे हे मागलचा. ठीक आहे, कमेंट बॉक्समध्ये आपापले नाव टाईप करा, कोण कोण आहेत तर नाव टाईप करा सगळ्यांनी आपापले, मला बघू द्या कोण कोण आहेत आणि कोण कोण नाही तर, म्हणजे मला कळतात तर तुमचे नाव. ठीक आहे, नेजे साहेब आहेत, सुमित भाऊ आहेत, अथर्व भाऊ आहेत, अमृताताई आहेत, विराज भाऊ आहेत, ओमकार भाऊ आहेत, रुद्र भाऊ आहेत, साईनाथ भाऊ, मानसीताई, अनुज, राजनंदिनीताई, संस्कृतीताई, अभिजित भाऊ, अथर्व भाऊ, तनिष्का, जयंत, समर्थ, रोहिणीताई, गणेश भाऊ, आराध्याताई, राजकुमार, जान्हवीताई, साईराज भाऊ, संकेत भाऊ, मोहितदादा, सोहम भाऊ, रुपालीताई, सुमित भाऊ, आदित्य स्वामी, अथर्व, वीरप्रताप, अनिकेत भाऊ, युवराज भाऊ, परिक्रमाताई, सार्थक भाऊ, अथर्व भाऊ, सोहमदादा, आदित्य, श्रेयस भाऊ, स्वरालीताई, सूर्यकांत, स्नेहाताई, आदित्य, अनिकेत, संकेत, तमन्नाताई, समर्थ भाऊ, सोहम भाऊ, तिरुपती, संस्कृतीताई, शिवराज भाऊ, ठीक आहे, राधिकाताई, सार्थक भाऊ. रेंज प्रॉब्लेम आहे का रे? इतके कमी जण आज जॉईन आहे तर रेंज प्रॉब्लेम आहे का? सिद्धिताई, आरोहीताई, मुक्ताताई, श्रीराम भाऊ दिसत नाही का? अमृताताई, बघा इकडं प्रविशाल कोन, मागलच्या कार्यकर्त्याला प्रविशाल कोन म्हणायचं. इकडं बघा, चला अजून ओळखा प्रविशाल कोनाचं माप कोणतं तर 1 नंबर हे, 2 नंबर, 3 नंबर आणि 4 नंबर. कोणता ऑप्शन आहे सांगा प्रविशाल कोणाचं? ऑप्शन किती आहे इकडं बघा, ह्याच्यात प्रविशाल कोणाचं माप कोणतं आहे? 1 नंबर का 2 का 3 का 4? ह्याच्यामध्ये ह्या आकृत्यामध्ये प्रविशाल कोणाचं माप कुठे आहे? ह्या आकृतीत तर लघु कोण आहे, ह्या आकृतीत तर एकदम छोटा आहे, लघु कोण आहे इथं नाही. ह्या आकृतीत विशाल कोण आहे, ह्याच्यात बी नाही. या आकृतीत सरळ आडवी रेष, उभी रेष, काटकोन आहे. हे मागलचा भाग असते ना हे संकेत भाऊ, हा प्रविशाल कोन है ना रे, हे प्रविशाल कोन, राईट. ठीक आहे, आपलं काय करायचंय, कमी तर काही जणांना अबसेंट राहायचं असेल तर राहू द्या, है ना, निकाल येणार नाही, मग आरडायचं नाही. बघा इकडं हे झालेला भाग आहे, रिकामी जागा कोण तयार करतात, रिकामी जागा कोणता कोण तयार करतात, रिकामी जागा कोण तयार करतात. काल झालेला आहे वाघ हे, हो तुम्ही भरपूर जण नव्हते, असेच कमी जण होते. दोन रेषा कोण तयार करतात का, अशा आडव्या रेषा, ह्याच्यापासून कोण तयार होते का? तुम्ही म्हणले सर ही आडवी एक घ्या, एक उभी घ्या. मी म्हणलं तसं का घ्यायचे, दोन रेषा म्हणते दोन रेषाच घ्या, है ना. मग नाही, दोन रेषापासून काय कोण तयार व्हायला का नाही, दोन रेषाखंड, दोन रेषाखंड असे, याला रेषाखंड म्हणायचं, लाईन सेगमेंट. याच्यापासून काही कोण तयार व्हायलाय का नाही. दोन किरण, एकीकडून टिंबा आणि एकीकडून बाण, याच्यापासून काही कोण तयार व्हायलाय का नाही. सामायिक बिंदू असणारे दोन रेषाखंड, बरोबर आहे. सामायिक बिंदू म्हणजे कॉमन बिंदू असणारे दोन रेषाखंड, असा एक, असा एक, इथे कोण तयार होऊ शकते, म्हणून ऑप्शन नंबर सामायिक बिंदू असणारे रेंज प्रॉब्लेम आहे म्हणते, कसा रेंज प्रॉब्लेम आहे. त्याच्यानंतर बघा हो, कात्रीच्या जोडलेल्या पात्यामध्ये पुढीलपैकी कोणता कोण तयार होत नाही? कात्री आहे का? कात्री कोणाकडे आहे रे? कात्री असेल ना, हे ना. कात्रीच्या ते जोडलेले पाते असतात ना, हे पाते हे त्याच्यामध्ये कोणता कोन तयार होत नाही, है ना रे. आता हे समोरचे पाते म्हणते, समोरचे जोडलेले पाते असतात ना हे, त्याच्यात कोणता कोन तयार होते? एक तर छोटा होते, इकडे बघा छोटासा होते हे असा, हे छोटासा होते, लघु कोन होते, ते तर कन्फर्म आहे, है ना. थोडंसं राईट केलं समजा कात्रीच्या ह्याला असं आणि असं केलं तर काटकोन सुद्धा होते, आणि मोठं केलं असं हे तर विशाल कोन सुद्धा होते. पण प्रविशाल कोन म्हणजे 180 पेक्षा मोठं, प्रविशाल कोन म्हणजे सरळ कोनापेक्षा मोठं. सरळ कोन तर असा असते बघा, सरळ कोन माहिती ना रे, सरळ कोन असा असते सरळ, आणि त्याच्यापेक्षा मोठं तर 180 पेक्षा मोठं तर होऊ शकत नाही. म्हणजेच कोणता कोन होणार नाही, प्रविशाल कोन होणार नाही. डोळ्यासमोर चित्र सुद्धा ठेवायचं वागव थोडंसं, है ना, डोळ्यासमोर चित्र सुद्धा ठेवायचं, राईट. क्वेश्चन नंबर 5 इकडे बघा, पुढीलपैकी कोणत्या घड्याळाच्या दोन काट्यामध्ये काटकोन तयार झाला? हे झालेलं आहे कालचं. काटकोन कशाच्या मध्ये झालेला आहे, है ना, कोणत्या दोन काट्यामध्ये काटकोन झालेला आहे? इथं 3 वर करेक्ट 3 वर काटा आहे आणि इथं 12 वर काटा आहे, म्हणजे करेक्ट 3 वाजले तर, 3 वाजले तर करेक्ट 3 वाजलेत म्हणजे इथं राईट झालेला आहे, है ना रे, इथं राईट झालेला आहे काटकोन 1 मध्ये. इथं तर लघु कोन झालाय, फारच छोटा झालाय बघा, इथं लय लहान झालाय रे बाबा, छोटा म्हणजे लय लहान झालाय, है ना. त्याच्यानंतर इथं तर सरळ कोन झालाय, एकदम सरळ सरळ कोन. इथं थोडीशी प्रिंट मिस्टेक झाली थोडीशी, 9 वाजून 30 मिनिटं झाली तर 9 वाजून 30 मिनिटं म्हणजे हे काटा थोडासा 9च्या आणि 10च्या मध्ये पाहिजे. इथं विशाल कोन होते, असा विशाल कोन, हे बी नाही, विशाल कोन होते 9 वाजून 30 मिनिटं म्हणजे, हे ना. करेक्ट काटकोन कशात झालेला आहे? 1 मध्ये झालेला आहे. करेक्ट काटकोन कशामध्ये झालेला आहे? ऑप्शन नंबर 1. आणि हे तर आपण लय त्या दिवशी घेतलं. आबा बाबा बाबा, मध्यान्होत्तर 3 वाजून 45 मिनिटं, मध्यान्होत्तर म्हणजे PM म्हणतात. मिनिट काटा आणि तास काट्यामध्ये कोणता कोन तयार होईल, है ना रे. संकेत भाऊ रेंज प्रॉब्लेम आहे का? आणि <laughs> अरे मी ते बघायलो, दिसतंय का नाही, दिसतंय का नाही ते सगळं बघायलो. अरे मी ते बघायलो, दिसतंय का नाही, दिसतंय का नाही ते सगळं बघायलो. अरे मी ते बघायलो, दिसतंय का नाही. वाग हो, हे असे शाट शाट भानगड आहे ती चालू है ना. आणि त्याच्यामुळं कळत नाही रेंज प्रॉब्लेम आहे का आपलं हे प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहे, है ना. ठीक आहे, नंतर रेकॉर्डेड व्हिडिओ बघा, रेंज प्रॉब्लेम असला तर काय अडचण नाही. मानसीताई, 3 वाजून 45 मिनिटाला किती वाजून? 3 वाजून 45 मिनिटं. आपलं आपलं रटावून घेऊता. 3 वाजून 45 मिनिटं. ह्या तासाला कशानं गुणायचं? 30 न गुणायचं. तासाला 3ला 30 न गुणा, तासाला 30 न गुणा. आणि ह्या मिनिटाला कशानं गुणा? 11/2 न गुणा. मिनिटाला कशानं गुणा? 11/2 न गुणा, है ना रे. तासाला म्हणजे 3ला 30 न गुणलं, तासाला 30 न गुणा, तासाला 30 न, तासाला 30 न, तासाला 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 30 न गुणा आणि ह्याला 11/2 न गुणा. चला, किती उत्तर येते? 3 त्रिक 9, 3 त्रिक 9, 1 0, 3 त्रिक 9, 1 0, 90. इथं भाग द्या, इथं भाग द्या. बेपंचे 10, हे दिला मी डायरेक्ट बेपंचे 10, बेपंचे 10, इथे 11, एक उरला, पॉईंट दिला, इथे 0 घेतला, डबल बेपंचे 10. 45चा आणि 55चा गुणाकार किती येते वाघ हो? मागल्या पानावर करा. 45 आणि 55चा गुणाकार येईल ना रे. पाचा पाचा 25, हातचे आले 2, 5 चौक 20 आणि 2 22, डबल पाचा पाचा 25, 5 चौक 20 आणि 2, जशाला तसेच येत असते उत्तर 5 7 4 2, मग 2 4 7 5 हे उत्तर आलं. आणि ह्याला किती सोडून पॉईंट द्यायचं सांगा? एक अंक सोडून पॉईंट, एक अंक सोडून पॉईंट म्हणजे इथं. मग वाघ हो, आता ह्याची आणि ह्याची वजाबाकी करा. 247.5 मधून 90 वजा करा. 247 पॉईंट है ना, 247.5 मधून काय वजा करायचे? 90. 90 म्हणजे 90.0, 90 म्हणजे 90.0 वजा करा.
किती उत्तर येते सांगा. 5 मधून 0 गेले 5, 7 मधून 0 गेले 7, 14तून 9 गेला 5, 1. 157.5 म्हणजेच विशाल कोन. 157.5 म्हणजे कोणता कोन? विशाल कोन. आपण दररोज इथपर्यंतच येऊन टेकायला प्रश्न 5वा आणि 6वा आणि इथंच रेंज प्रॉब्लेम यायली नसता काही. काही दिसत नाही. ठीक आहे, मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवून पाठवतो, व्हिडिओ पाठवतो. आता हे कसं आहे, हे पावसामुळे थोडंसं व्यत्यय आहे, पाऊस भरपूर चालू आहे, है ना. व्हिडिओ पाठवतो, है ना. ठीक आहे, गंगाखेडमध्ये पाऊस आहे इकडं तिकडं, है ना. तर सगळ्यांना बाय बाय. तर मी व्हिडिओ बनवून पाठवतो सगळ्यांना, हो सगळ्यांनी बघा, ठीक आहे. तर थांबूया.